नमस्कार मित्रांनो, आता आखाडी एकादशी येणार आहे. तर आखाडी एकादशीला पंढरपूरला खूप गर्दी होते, तर विठोबारायांचं दर्शन होणं काही शक्य नाही. तर आपण पंढरपूरला न जाता डायरेक्ट विठोबारायांसोबत फोनवर बोलूया गाण्याद्वारे. तुम्हाला जर आवडलं तर नक्की लाईक, शेअर, कमेंट करा. चला तर मग. विठोबा राया तुझ्यात माझं मन रे, घेतला मोबाईल लावते तुला फोन रे. विठोबा राया तुझ्यात माझं मन रे, घेतला मोबाईल लावते तुला फोन रे. नंबर दाबला 360, नंबर दाबला 360, धरा आता पंढरीची वाट. नंबर दाबला 360, धरा आता पंढरीची वाट. विठोबा राया तुझ्यात माझं मन रे, घेतला मोबाईल लावते तुला फोन रे. विठोबा राया तुझ्यात माझं मन रे, घेतला मोबाईल लावते तुला फोन रे. नंबर दाबला येता जाता, नंबर दाबला येता जाता, पंढरीला आहे माझा पिता. नंबर दाबला येता जाता, पंढरीला आहे माझा पिता. विठोबा राया तुझ्यात माझं मन रे, घेतला मोबाईल लावते तुला फोन रे. विठोबा राया तुझ्यात माझं मन रे, घेतला मोबाईल लावते तुला फोन रे. नंबर दाबला घाई घाई, नंबर दाबला घाई घाई, पंढरीला आहे माझी आई. नंबर दाबला घाई घाई, पंढरीला आहे माझी आई. विठोबा राया तुझ्यात माझं मन रे, घेतला मोबाईल लावते तुला फोन रे. विठोबा राया तुझ्यात माझं मन रे, घेतला मोबाईल लावते तुला फोन रे. नंबर दाबला राहू राहू, नंबर दाबला राहू राहू, पंढरीला आहे माझा भाऊ. नंबर दाबला राहू राहू, पंढरीला आहे माझा भाऊ. विठोबा राया तुझ्यात माझं मन रे, घेतला मोबाईल लावते तुला फोन रे. विठोबा राया तुझ्यात माझं मन रे, घेतला मोबाईल लावते तुला फोन रे. तू का म्हणे साऱ्या बाया, तू का म्हणे साऱ्या बाया, मोबाईल पायी गेल्या वाया.
तू का म्हणे साऱ्या बाया मोबाईल पायी गेल्या वाया. विठोबा राया तुझ्यात माझं मन रे, घेतला मोबाईल लावते तुला फोन रे. विठोबा राया तुझ्यात माझं मन रे, घेतला मोबाईल लावते तुला फोन रे. घेतला मोबाईल लावते तुला फोन रे. आवडलं तर नक्की लाईक, शेअर, कमेंट करा. धन्यवाद.